ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग सोळावा, ओवी क्रमांक एक हजार तीनशे सत्याऐंशी ते एक हजार पाचशे नऊ. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या सोळाव्या भागाला सुरुवात करूया. आज अठराव्या अध्यायाच्या सुद्धा जवळपास मध्यापर्यंत आपण आलो आहोत. या अध्यायाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध करायचा असा प्रयत्न कोणी केलेला नाही, पण त्या दृष्टीने विचार करायचा तर असे म्हणता येईल की एकोणचाळीस पर्यंतच्या श्लोकांमध्ये जीव केंद्रस्थानी मानला आहे. त्याग आणि संन्यासापासून सुरुवात करून जीवाच्या ठिकाणी असणाऱ्या तीन प्रकारच्या धृतींपर्यंत आपण येऊन पोहोचलो. एका परीनं व्यक्तिगत किंवा व्यष्टिगत पातळीवरचा विचार पूर्ण होऊन आता समष्टीगत पातळीचा विचार म्हणजे चातुर्वर्ण्याचा विचार, सामाजिक विचार सुरू होत आहे. सध्या चातुर्वर्ण्य हा एक ज्वलंत विषय झाला आहे याबद्दल शंका नाही. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे या चार वर्णांविषयीच्या संकल्पनेबाबत असणारे अज्ञान आणि तथाकथित समाजधुरीणांनी याविषयी केव्हा जाणीवपूर्वक तर केव्हा अनावधानाने केलेले चुकीचे विवेचन. ज्या रीतीने श्री भगवंतांनी भगवद्गीतेत चातुर्वर्ण्याची संकल्पना मांडली आणि श्री स्वामींच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भगवद्गीतेला अपेक्षित असणारं त्याचं स्वरूप मुळातून जाणण्याची प्रेरणा मिळाली, हे खरोखरच सद्भाग्यच म्हणायला हवं. चातुर्वर्ण्याची संकल्पना प्रत्येकाने योग्य रीतीने जाणून घ्यायला हवी असं वाटतं. या वाक्यातील योग्य रीतीने हा शब्द महत्त्वाचा आहे.
हे योग्यायोग्यत्व सुद्धा कोणी व्यक्तीने सांगितलं म्हणून नव्हे, तर असूनी सदेही परिविदेही असणाऱ्या साक्षात भगवंतांनी सांगितलेलं आहे म्हणून. हे वाक्य ऐकलं तरी आपला बुद्धिप्रामाण्यवाद उसळून येतो. पण आपल्याला माहीत नसलेल्या घरी अनोळख्या व्यक्तीने पत्ता सांगितला तरी त्याच्यावर श्रद्धा ठेवून जाऊन बघण्याचे कर्म करणाऱ्या मनाला तिथे मात्र तो बुद्धी प्रामाण्यवाद शिवतही नाही. असो. चातुर्वर्ण्याची संकल्पना मांडताना भगवद्गीतेला कुठेही कोणत्याही प्रकारची क्रमवारी किंवा उच्च नीचता अपेक्षित नाही, कारण ती एक समाजव्यवस्था आहे. बरं, तसं म्हटलं तर ही चातुर्वर्ण्य संकल्पना कुठे नाही आहे? आज एकविसाव्या शतकात सुद्धा दक्षिणेमध्ये असणारे स्थपती म्हणजे सिव्हिल इंजिनियर्स माती वाळू यांच्या ठिकाणी असणारे चार वर्ण जाणतात आणि आवश्यकतेनुसार त्याप्रमाणे माती वाळूची निवड करतात. अगदी मनुष्य प्राण्यातच बघायचं झालं तर भिन्न भिन्न नोकरी व्यवसाय करणाऱ्या परंतु एकाच घरात राहणाऱ्या व्यक्तीही चातुर्वर्ण्याचं प्रतिनिधित्व करतात असं आपल्या लक्षात येईल. शिक्षकाची नोकरी करणारी घरातील व्यक्ती अध्ययनाचे काम करत असल्यामुळे ब्राह्मण आहे. त्याच घरातील सैन्यामध्ये दाखल झालेली व्यक्ती क्षत्रिय आहे. दुकानदारी करणारी व्यक्ती वैश्य आहे आणि डॉक्टर म्हणजे सेवा करणारी व्यक्ती असल्यामुळे ती व्यक्ती शूद्र आहे. कोणत्याही प्राण्याचे शरीर बघितले तरी सुद्धा या चातुर्वर्ण्याची नेमकी समज येऊ शकते. त्याची बुद्धी ब्राह्मण आहे, हात क्षत्रिय आहेत, अन्न खाऊन त्याच्या बदल्यात रस रक्त निर्माण करणारी पचन संस्था वैश्य आहे व मलमूत्र विसर्जन करणारे इंद्रिय म्हणजे गुद इंद्रिय शूद्र आहे. असं असल्याने चातुर्वर्ण्याविषयी इतका वादंग होण्याचे कारणच नाही आहे. अर्थात इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की कोणतेही कर्म त्याच्या फलाची आशा न ठेवता करणे हे भगवद्गीतेला अपेक्षित आहे. सामान्य माणसाच्या दृष्टीने व्यवहारात मात्र ते अवघड वाटतं आणि त्यामुळे जन्म मृत्यूचं रहाट गाडगं चालू राहतं. अमक्या घरात जन्म झाला म्हणून अमक्या जातीचा असा विचार तर भगवद्गीतेमध्ये कुठेच आढळत नाही. इतकेच काय, पण जन्म, जात हे शब्दही भगवद्गीतेमध्ये जातीवाचकता सुचवण्यासाठी योजल्याचे आढळत नाही.
तिथे येतो तो फक्त वर्णविचार, तोही गुण आणि कर्मांना अनुसरून. श्री भगवंतांनी भगवद्गीतेत चौथ्या अध्यायाच्या तेराव्या श्लोकात चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः एवढंच सांगून त्याचा आधी काही स्पष्टीकरण न करता तो विषय तिथेच सोडला. या ओळीतील गुणकर्म विभागशः शब्द महत्वाचा आहे, त्याचा यथावकाश विचार करू. पुढे अठराव्या अध्यायाच्या या एक्केचाळीसाव्या श्लोकापर्यंत चातुर्वर्ण्याचा कुठे उच्चारही नाही. या अध्यायाच्या उपसंहारामध्ये मात्र चातुर्वर्ण्याचं सविस्तर स्पष्टीकरण मिळतं. चातुर्वर्ण्याचा विचार सुरू करण्यापूर्वी अठराव्या अध्यायात चाळीस व एक्केचाळीस क्रमांकाच्या श्लोकांची प्रस्तावना आहे. त्यापैकी चाळीसाव्या श्लोकामध्ये प्रकृतीच्या तीन गुणांशिवाय एकही प्राणी असू शकत नाही हे सांगितलं आणि एक्केचाळीसाव्या श्लोकामध्ये चार वर्णांचा सामान्य विचार आला. या जगातली प्रत्येक वस्तू सत्व, रज, तम या तीन गुणांनी बनलेली आहे. लोकरी वाचून कांबळं कुठलं, माती वाचून चिखलाचा गोळा कुठला किंवा पाण्या वाचून कल्लोळांना अस्तित्व कुठलं, असे दृष्टांत देऊन श्री स्वामींनी अगदी ब्रह्मा, विष्णू, महेश हे देव इतकंच नव्हे तर स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे लोकही त्रिगुणांनी तयार झाले आहेत अशा प्रकारे चाळीसाव्या श्लोकामध्ये त्रिगुणांची व्याप्ती सांगितली. त्रिगुणांनी बनलेल्या प्रत्येक पदार्थामध्ये हे त्रिगुण कसे मिसळलेले असतात ते एक्केचाळीसाव्या श्लोकामध्ये सांगितलं आहे. कर्मे चौठाई दिली विभागोनी मायेच्या त्रिगुणी चहुवर्णा. ज्या त्रिगुणांचा पाया सांगितला त्यामुळे सत्व, रज व तम हे त्रिगुण इथे अभिप्रेत नसून त्या त्रिगुणांच्या पायावर असलेल्या त्या त्या वर्णाचे गुण अपेक्षित आहेत. त्रिगुण सांगून झाले म्हणजे आता कर्म सांगितलं असेल असं आपल्याला वाटतं, कारण कर्म हा शब्द उच्चारला की आपण त्याचा संबंध कुठल्या तरी कृतीशी जोडतो. अमुक एक कर असं जिथं सांगितलं असेल त्यालाच आपण कर्म म्हणतो. तो संबंध किंवा अर्थ चुकीचा नाही, मात्र कर्म शब्दाचा तो सर्वसाधारण अर्थ झाला.
तशी कर्म कोणतीही इच्छा न ठेवता म्हणजे निष्कामपणे केली तर परमेश्वराकडे जाण्यास उपयोगी ठरू शकतात. लोकमान्य टिळकांनी यासाठी निष्काम कर्मयोग असा शब्द वापरलेला आहे. पण फक्त अशी कर्मे गीतेला अभिप्रेत नसावीत. श्री स्वामींनी असं म्हटलं आहे की ऐसी चातुर्वर्ण्य व्यवस्था ही पार्था, सांगू कर्मे आता तयांची गा. जेणे कर्मे होय ईश्वराची प्राप्ती, तया याता याती चुकोनिया. सर्व कर्म ईश्वराला अर्पण करून जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घेणं हे कोणत्याही दर्शनाचं उद्दिष्ट असतं. भगवद्गीता हे भारतीय तत्वज्ञानातील प्रमुख दर्शन असल्याने त्याचंही तेच उद्दिष्ट आहे. म्हणून ज्या कर्मामुळे ईश्वराकडे जाता येईल त्या गुणकर्माची मांडणी करणं भगवद्गीतेच्या दृष्टीने स्वाभाविकच आहे. याच अर्थाने चौथ्या अध्यायात गुणकर्म विभागशः हा शब्द योजला आहे. तो समास आहे. जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकमेकांशी विशिष्ट अर्थाने जोडले जातात तेव्हा त्याला समास म्हणतात. संस्कृत भाषेच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी सामासिक शब्द योजना हे एक वैशिष्ट्य आहे. हा समास सोडवायचा म्हटला तर तो दोन प्रकारे सोडवता येईल. एक म्हणजे गुणांवर आधारलेली गुणधिष्ठित कर्म आणि त्या गुणकर्मांची विभागणी, व दुसरा गुण आणि कर्म यांची विभागणी. हे सगळं ऐकल्यावर कदाचित असं मनात येईल की हा एवढा खटाटोप कशासाठी? कारण या समासाच्या स्पष्टीकरणानुसार ब्राह्मण क्षत्रिय यांच्यामध्ये सत्वगुण म्हणजे ज्ञान अधिक असल्यामुळे या वर्णाची कर्मे न सांगता भगवद्गीतेने गुण सांगितले आहेत. त्या गुणांना अनुकूल ते कर्म, जसं ब्रह्मकर्म. क्षत्रिय गुणांना अनुकूल कर्म ते क्षात्र कर्म. वैश्य व शूद्र या वर्णांमध्ये रजोगुण म्हणजे क्रियाशीलता अधिक आहे म्हणून त्यांचे गुण न सांगता थेट कर्म सांगितले, जसं वैश्यकर्म, शूद्रकर्म. श्री स्वामींनी सुद्धा याच अर्थाने गुणकर्म विभाग हा शब्द घेतला आहे. बेचाळीसाव्या श्लोकामध्ये हे नऊ गुण ज्या कर्मामध्ये दिसतील ते ब्राह्मणाचे कर्म असं त्यांनी म्हटलं आहे. भगवद्गीतेलाही तेच अभिप्रेत असावं. भगवद्गीतेतली वर्णसंकल्पना ही लवचिक आहे, त्यामुळे जन्मावरून ती ठरवली गेलेली नाही. प्राचीन भारतीय परंपरेतच वर्णसंकल्पना लवचिक असावी असं दिसतं.
उदाहरणं द्यायची तर छांदोग्य उपनिषदामधील रैक्व संयुग्वा किंवा सत्यकाम जाबाल यांची देता येतील. यापैकी रैक्व शूद्र कुळातील, तो नेहमी गावाबाहेर रथाला जोडलेला होता, म्हणून त्याला सयुग्वा म्हणजे जोडलेला असं नाव मिळालं. मात्र त्याला आत्मविद्या अवगत होती, त्यामुळे एक ऋषी म्हणून त्या प्रदेशाच्या राजाने त्याच्याकडे ती मागितली व रैक्वाने ती दिली. व्यवहारदृष्ट्या बघायचं तर राजा क्षत्रिय म्हणजे वरच्या वर्णातील व रैक्व शूद्र म्हणजे खालच्या वर्णातील आहे, तरी सुद्धा राजाने त्याच्याकडे ती आत्मविद्या मागितली व त्यानेही ती दिली. असंच दुसरं एक उदाहरण सत्यकाम जाबालाचं. जबाला या आईच्या नावावरून त्याचं नाव जाबाल असं पडलं. प्रत्येक प्रमाणपत्रावर आईचं सुद्धा नाव असलं पाहिजे हा नियम अलीकडेच आलाय, पण उपनिषदांमध्ये सुद्धा आईच्या नावावरून मुलाचं नाव पडलेलं दिसतं. सत्यकाम दासीपुत्र, त्याला गौतम ऋषींकडे विद्या शिकायची होती. तो ऋषींकडे गेल्यावर तत्कालीन परंपरेप्रमाणे त्यांनी त्याचं गोत्र विचारलं. ते त्याला माहिती नव्हतं, म्हणून आपण फक्त ब्राह्मणांना शिकवतो असं म्हणून गौतमांनी आपली असमर्थता दाखवली. सत्यकामाने आईला जबालेला विचारल्यावर, तारुण्यात अनेकांची सेवा करताना तू मला प्राप्त झालास असं तिनं त्याला सांगितलं. दुसऱ्या दिवशी सत्यकामाने गौतमांना ते सांगितल्यावर, जो ब्राह्मण नसेल तो असं सांगणारच नाही असं म्हणून गौतमांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं. या कथेतून सत्यगुण सांगितला, यावरून खरे बोलणारा तो ब्राह्मण वर्णाचा असं जाणता येतं. त्याबरोबरच ब्राह्मण वर्णाचा म्हणून घ्यायला आपण किती योग्य आहोत याचाही विचार करायला हवा. आणि यावरूनच आपल्या लक्षात हे सुद्धा येईल की भगवद्गीतेने गुणांवरून वर्णसंकल्पना सांगितली आहे, जन्मावरून नव्हे. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिन्ही वर्णांना वेदांनी सांगितलेली कर्म करण्याचा अधिकार आहे आणि शूद्र अगोदरच्या तीन वर्णांवर अवलंबून आहे. श्री स्वामी म्हणतात की पिता जशी पुत्रांना आपली संपत्ती वाटून देतो किंवा सूर्य जसा वाटसरूंना वाट दाखवतो अथवा मालक जसा नोकरांना कामं वाटून देतो, तशी या प्रकृतीच्या तीन गुणांची चार वर्णांमध्ये वाटणी केलेली आहे.
जन्मदाता जैसा जोडोनिया धन देतसे वाटोन पुत्रान लागी, नातरी भास्कर पांथिका लागोन देई दाखवून मार्ग जैसे, नातरी स्वामीने सेवका लागोन द्यावी विभागोन कर्मे जैसी. या तीन उपमा देण्यामध्ये श्री ज्ञानदेवांचा आणि त्यांना अनुसरणाऱ्या श्री स्वामींचा काही हेतू असावा असं वाटतं. पहिल्या उपमेनुसार पिता जसा आपल्या सर्व मुलांना सर्व धन वाटून देतो, त्याप्रमाणे या जगात प्रत्येक प्राणीमात्राला त्रिगुण प्राप्ती होते हे सुचवायचं असावं. दुसऱ्या उपमेमध्ये सूर्य वाट दाखवतो. असं असलं तरी जाणारा वाटसरू त्याला हवा तेवढाच मार्ग चालतो आणि केवळ तेवढ्याच प्रकाशाचा उपयोग करतो. तसं त्या त्या प्राणीमात्राच्या पूर्वकर्मानुसार त्याला तेवढ्या प्रमाणात ते गुण मिळतात. तिन्ही गुण मिळत असले तरी त्यांच्यातल्या कमी अधिकपणाचं कारण या उपमेतून सुचवायचं असावं. तिसरी उपमा आहे मालकाने नोकरांना कामं वाटून देण्याविषयी. मालक त्या त्या नोकराच्या क्षमतेनुसार कामं देतो. त्याप्रमाणे साक्षी भावाने असणारा तो ईश्वर आहे त्या कर्मांच्या विभागणी ढवळाढवळ करत नाही, तर ज्याच्या त्याच्या पूर्वकर्मांपैकी जेवढी फळ देण्यासाठी तयार आहे तेवढीच कर्म तो साक्षीभावाने देतो. इथे पूर्वकर्माला प्राधान्य आहे. जसं पूर्वकर्म तशी गुणांची प्राप्ती. ईश्वराच्या मनानुसार ती होत नाही, म्हणून देण्याला महत्त्व नाही हे अभिप्रेत असावं. भगवद्गीतेनं कर्मांची यादी न देता ज्या ज्या वर्णाला जे कर्म अनुकूल आहे त्याचं लक्षण सांगितलं. तैसे कर्म जे का शास्त्रे दाखविले, त्रिगुणी भेदले स्वाभाविक, तेची आता ऐक जे जे जया वर्णा विहित अर्जुना असे येथे सांगेन मी तुझ तयाचे लक्षण निधी तू श्रवण सौभाग्याचा. आता सत्व रज तम या त्रिगुणांवर आधारलेल्या चार वर्णांचे गुण सांगितले आहेत. या गुणांना अनुलक्षून कर्मे अपेक्षित असल्याने प्रत्येक वर्णाचे गुण सांगून त्या त्या वर्णाला कर्मशब्द जोडला आहे. जसे ब्रह्मकर्म, क्षात्रकर्म, शम दम तप शौच क्षांती आर्जव ज्ञान विज्ञान आणि आस्तिक्य.
या नऊ गुणांना ब्रह्मकर्म असं म्हटलं आहे. इथे गुण म्हणजे कर्म असं अपेक्षित नसून गुणांवर आधारलेलं कर्म हा अर्थ असावा. या प्रत्येक गुणाचं विवेचन श्री स्वामींनी केलेलं आहे. मन अतिशय चंचल असल्यामुळे त्याला ताब्यात आणणं कठीण या अर्थाने शम म्हणजे मनोनिग्रह असं म्हटलं जातं. श्री ज्ञानदेवांनी व श्री स्वामींनी मात्र शम म्हणजे बुद्धीचं अंतर्मुख होणं असं म्हटलं आहे आणि ते अधिक योग्य वाटतं. त्या दोघांनीही मन या शब्दाऐवजी बुद्धी शब्द योजला आहे. मन चंचल आहे ही गोष्ट खरी, पण मनातील कितीतरी तरंग हे आपल्या लक्षात येण्यापूर्वीच विरून जातात. बुद्धीने मात्र एखादा विचार केला की तो पक्का असतो. त्यामुळे बुद्धी अंतर्मुख झाली तर होणारी आत्मप्राप्ती कायमची असेल. शमानंतर येणाऱ्या दम शब्दाचा इंद्रिय निग्रह हा सर्वमान्य असणारा अर्थ घेतला आहे. तिसरा गुण आहे तप. कायिक, वाचिक व मानसिक असं ते तीन प्रकारचं मानलं आहे. श्री स्वामींना यापैकी मानसिक तप सुचवायचं असावं असं दिसतं, कारण तपाचे लक्षण सांगताना त्यांनी म्हटलं आहे, तैसे सदा चित्ती ईश्वर चिंतन तोची तिचा गुण तपनामे. शौच, क्षांती आणि आर्जव हे तिन्ही गुण तेराव्या अध्यायाच्या सातव्या श्लोकामध्ये आले आहेत. तिथं त्याचं सविस्तर विवेचन आहे. अठराव्या अध्यायात शुचितेचं वर्णन असं केलं आहे की आपल्या वर्तनाने देह नटवणं आणि मनामध्ये शुद्ध भाव ठेवणं म्हणजे पावित्र्य. सर्वसाधारणपणे अलंकारांनी देह सजवला जातो. श्री स्वामींनी मात्र स्वतःचे शुद्धाचरण हेच देहाला सजवणं असं म्हटलं आहे. देह आणि मन ज्याची मलहीन कापुरा समान अंतर्बाह्य, तैसेची शरीर बाहेरी चोखाळ अंतरी निर्मळ ज्ञानदीप. क्षांती या गुणाचं वर्णन करताना श्री स्वामींनी असं म्हटलं आहे की सुखदुःखादी सर्व आपलंच आहे असे मानून तो अभिमान सोडून सर्व सहन करतो. ऐसी क्षमावृत्ती जयाची या ठाई दिसोनिया येई प्रिय पार्था, तयाची या योगे ज्ञानासी ही जाण आले थोरपण आगळेची.
आर्जव म्हणजे आपल्याशी जे प्रतिकूल असेल त्याच्याशीही सरळपणानं वागणं. शास्त्रामध्ये जे सांगितलं असेल त्याप्रमाणे वागणं म्हणजे ज्ञान. शास्त्र आणि ध्यानाच्या योगाने अंतःशुद्धी होऊन बुद्धी आत्मतत्वाच्या ठिकाणी स्थिर होणं म्हणजे विज्ञान, आणि शास्त्राने सांगितलेल्या मार्गावर अचल श्रद्धा म्हणजे आस्तिक्य. हे सर्व गुण सांगून झाल्यावर श्री स्वामींनी असं म्हटलंय की जयाकर्मी ऐसे नऊ ही हे चोख गुणशमाधिक देखशील, तेची स्वाभाविक ब्राह्मणाचे कर्म म्हणे त्रिविक्रम अर्जुना ते. यावरून असं म्हणता येतं की स्वामींना हा समास गुणांवर आधारलेले गुणाधिष्ठित कर्म आणि गुण कर्म यांची विभागणी अशा दोन्ही प्रकारे अपेक्षित असावा. हे नऊ गुण सांगून भगवद्गीतेने कर्म करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला दिलं आहे. पण हे नऊ गुण बघितल्यावर कर्माचे स्वातंत्र्य की कर्माची जबाबदारी भगवद्गीतेनं आपल्यावर सोपवली आहे हे आपणच ठरवायचं. हे नऊ गुण म्हणजे नवरत्नांचा हार असं म्हणून क्षत्रिय गुणाचं विवेचन स्वामींनी सुरू केलं. दुसऱ्याच्या सहाय्या वाचून स्वभावतःच शूरपणा म्हणजे शौर्य हा गुण. याचं वर्णन करताना स्वामींनी सूर्याची आणि सिंहाची उपमा दिलेली आहे. या दोघांनाही कधीच दुसऱ्याच्या मदतीची अपेक्षा नसते. सूर्य तर एकच आहे, सिंह सुद्धा अनेक असले तरीही वनामध्ये ते स्वतंत्रपणे राहतात. स्वतःच्या पराक्रमाने शत्रूला विस्मित करणे म्हणजे तेज. आकाश कोसळून पडलं तरी विचलित न होणं म्हणजे धैर्य. आनंद, दुःख इत्यादी कोणत्याही परिस्थितीत बुद्धी स्थिर राहणं म्हणजे सावधपणा किंवा दक्षता. युद्धामध्ये शत्रूला पाठ न दाखवणं म्हणजे अपलायन. या पाचव्या गुणाला श्री स्वामींनी चार पुरुषार्थांपेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या पंचम पुरुषार्थ रूप भक्तीची उपमा देऊन क्षत्रियाच्या सर्व गुणांमध्ये प्रमुख असं म्हटलं आहे. धर्मार्थादी जे का चारी पुरुषार्थ तयाहुनी श्रेष्ठ भक्ती जैसी तैसा क्षत्रियांच्या गुणांमाजी देख सर्वथा प्रमुख पाचवा हा.
अमाप दान देणं हा क्षत्रियाचा सहावा गुण आहे. त्याचे स्पष्टीकरण करताना श्री स्वामींनी असं म्हटलं आहे की कमळांच्याकडे सुगंध देण्याची जी उदारता आहे किंवा चांदण्याचा आनंद ज्याप्रमाणे कोणीही स्वच्छंदपणे लुटावा त्याप्रमाणे जो जे मागेल ते देण्याची उदारता म्हणजे दान. शेवटचा गुण आहे ईश्वरभाव, म्हणजे प्रजेला प्रेमाने पोसून साम्राज्याचा उपभोग घेणं. श्री स्वामींनी त्याला कौतुकाने गुणराज म्हटलं आहे. शेती, गोपालन आणि व्यापार ही तीन वैश्यवर्णाची कर्म आहेत. तर शूद्रांना या तीनही वर्णांची सेवा असं कर्म सांगितलं आहे. या दोन्ही वर्णांची कर्म नावावरून कळून येतात, त्यामुळे त्याचं स्पष्टीकरण केलं नाहीये. मात्र त्यामुळे त्यांचं महत्त्व कमी होतं असंही नाहीये. किंबहुना चार वर्णांची ही चौकट असल्याशिवाय जगाचे व्यवहार सुव्यवस्थित चालणार नाहीत, म्हणून यापूर्वीच्या कोणत्याही अध्यायात याचं थोडेफार विवेचन न करता श्री भगवद्गीतेने अठराव्या अध्यायामध्ये सविस्तर वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे चातुर्वर्ण्यासारखा जिव्हाळ्याचा व तितकाच महत्त्वाचा विषय पूर्ण करून आपण वाणीला आज विराम देऊया. तुझेच चिंतन तुला समर्पित.